पद्मशाली शिक्षण संस्था श्रीराम इंग्लिश स्थापना एकोणीशे चौऱ्याहत्तर तेव्हा ते पूर्व भागातील इंग्रजी माध्यमाची ही, ही पहिलीच शाळा होती यामुळे इंग्रजी माध्यमातून मा शिक्षण घेणाऱ्यांची गरज पूर्ण झाली आज उत्तरोत्तर या शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या वाढत चालली आहे त्यामुळे नवीन विस्तारित वास्तू बांधण्याचा गतवर्षी संकल्प केला होता त्यानुसार विस्तारित वास्तूचे भूमिपूजन कार्यक्रम शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक व प्रसिद्ध उद्योगपती डी राम रेड्डी यांच्या हस्ते पार पडला प्रमुख पाहुण्यांचा सत्कार संस्थेचे सचिव दशरथ गोप यांनी शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन केला यावेळी प्रमुख पाहुण्यांनी संस्थेच्या शंभर वर्षांच्या शतकोत्सव वाटचालीतील प्रगतीचा आलेख किती महत्वाचा असतो हे सांगितले काळानुरूप आणि विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार आधुनिक शिक्षण पद्धतीचा अवलंब करायला पाहिजे तरच देशाला चांगले नागरिक मिळतील असेही सांगितले कार्यक्रमास माजी आमदार आडम मास्टर पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी सरचिटणीस संतोष सोमा अशोक इंदापुरे विश्वस्त रामचंद्र जन्नू नरसप्पा कायल संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी सहसचिव मल्लिकार्जुन सरगम खजिनदार गोवर्धन कमटम विजयकुमार गुल्लापल्ली दिनेश यनम व्यंकटेश आकीन मधुकर कट्टा श्रीनिवास जोग रमेश बोदुल श्रीनिवास गड्डम अंबादास गज्जम अमित श्रीराम जयंता आकिन श्रीनिवास इप्पाकायल सुरेश श्रीराम वैकुंठ जडल लक्ष्मण मडूर अंबादास दुर्गम डी आर श्रीराम स्कूलच्या मुख्याध्यापिका अजिता पिल्लई रसिका किल्लेदार मुख्याध्यापक युवराज मेटे गीता साधुल शारदा गोरट्याल श्रीनिवास चिप्पा तुकाराम शिंदे व्यंकटेश पोटाबत्ती मंजुळा कुडक्याल सुभाष खुने अनिल निंबाळकर बाळकृष्ण गोटी पामुल मधुकर धर्मसाले तुकाराम श्रीराम आदी उपस्थित होते अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका